नमस्कार मित्रांनो, होमटेक सेटअप गुरु या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मी शरद बारवाल. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थर्मोस्टेट डायव्हर्टर आणि सिंगल लेव्हल डायव्हर्टर यामधील फरक सांगितला होता. तसंच त्या मागील व्हिडिओमध्ये मी प्लंबिंग फिटिंग विषयी माहिती दिली होती. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर लवकर माझ्या आयडीवर जाऊन तो व्हिडिओ बघा. आणि यानंतर मी तुम्हाला माहिती देणार आहे ते आपल्या लॅट्रिनमध्ये आपण काय टाकावं, वॉल हँग, वन पीस किंवा साधं सीट. आता ट्रेंडिंग आयटममध्ये जे चालतात ते वॉल हँग आहे. आणि वॉल हँग हे कशामुळं आणि त्याचे फायदे काय हे तुम्हाला मी पुढील प्रमाणे सांगणार आहे. वन पीस म्हणजे आणि वॉल हँग म्हणजे, वॉल हँग हे मी जे फोटो दाखवतोय तुम्हाला हे सगळे वन पीस आहे. हे जे आहे हे वन पीस, वन पीस हा खाली याचा पॉइंट सोडलेला असतो आणि वॉल हँग हा वॉल हँग म्हणजे भिंतीला लागणारा आयटम, त्याचाही तुम्हाला मी फोटो दाखवतो. वॉल हँग, वॉल हँग म्हणजे वॉलला लागणारं म्हणजे वॉल हँग अशा पद्धतीनं असतं. हे बघा मित्रांनो, हे वॉल हँग आहे, हे वॉल हँगचे फोटो आहे. तर आता आपलं नवीन बाथरूमचं काम चालू आहे, तर याचं आपल्याला अगोदरच प्लॅनिंग करावं लागतं, कारण यामध्ये जे लागणारा पुशकॉक आहे ते पुशकॉक आपल्याला प्लंबिंग फिटिंग सोबत टाकावं लागतं. तर त्यासाठी आपल्याला अगोदरच निर्णय घ्यावा लागतो की आपल्याला वॉल हँग लावायचं, वन पीस लावायचं किंवा साधं सीट लावायचं. आता वॉल हँगचे फायदे असे, वॉल हँग ह्या भिंतीला लागतो चेअर ब्रॅकेटमध्ये आणि त्याच्यानंतर त्या खालून जागा असते, म्हणजे कुठलीही जागा तुमची खालची जागा खराब होत नाही, त्या खालून तुम्ही साफ करू शकता. तर वन पीस मध्ये तसं नसतं, वन पीस हा फ्लोअरला लागणारा असतो, याचा पॉइंट खाली असतो आणि वॉल हँगचा पॉइंट भिंतीत असतो. तर त्यामुळे वॉल हँग ही पद्धत योग्य आहे आणि जास्तीत जास्त प्रमाणात चालणारं हे वॉल हँगच प्रोडक्ट आहे. कारण मला ह्या वस्तूंचा कमीत कमी 15 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. माझ्या एक्सपिरियन्सनुसार तुम्हाला वॉल हँग हे बेस्ट ऑप्शन राहील. तर वॉल हँग मी तुम्हाला अगोदर दाखवलंच. आता काही जणांचे प्रॉब्लेम असे आहे, ब्रँडेड कंपनीचं वॉल हँग घेतल्यानंतर त्याला जेट स्प्रे लागत नाही, तर त्यासाठी कंपनीचे आता एकदम बढिया जेट स्प्रे काढलेला आहे कंपनींनी. तर तुम्हाला त्याचा एक छोटासा व्हिडिओ दाखवतो. तुम्ही क्रोमवर जाऊन ते सर्च करून तो व्हिडिओ पाहू शकता, युट्यूबवर व्हिडिओ पाहू शकता. बीडी जेट म्हणून त्याचं नाव आहे. बीडी जेट म्हणून तुम्ही जर सर्च केलं तर तुम्हाला त्या प्रोडक्टचा व्हिडिओ दिसून जाईल. तर मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो थोडक्यात. कोणताही वॉल हँगला लागणारा प्रोडक्ट आहे हा. तुम्ही जर तुमचा जुना 10 वर्षापूर्वीचा, 5 वर्षापूर्वीचा, 2 वर्षापूर्वीचा वॉल हँगही असला तरीही त्याला हा लागून जातो. बघा मित्रांनो, याचं इन्स्टॉलेशन एकदम सोप्या पद्धतीचं इन्स्टॉलेशन आहे. ह्या व्हिडिओ जर तुम्ही प्लंबरला दाखवल्यानंतर प्लंबर एकदम इझिली लावू शकतो याला. तुमचा जर वॉल हँग जवळ एकच पॉईंट सुटलेला असेल, वॉल हँग वन पीसला तुम्ही आराम इझिली तुम्ही हा जेट बीडी जेट लावू शकता. तर याचे फायदे असे, यात तुम्हाला दोन प्रकारचे स्प्रे मिळतात आणि हे एकाच नॉबवर तुम्हाला हँडल होतात. तर तुमच्या कमोडजवळ एकच पॉईंट जर सोडलेला असेल जेटसाठी तर तुम्ही काय करायचं, त्याला टू अँगल लावायचा. टू अँगल मध्ये दोन पॉईंट असतात, त्यात तुम्हाला ते ऍडजस्ट होऊन जातं. तर असेच पद्धतीचे जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील, माहिती घ्यायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओ.